शिवसेना, राष्ट्रवादी आणि भाजपचे किती मंत्री घेणार शपथ? मोठी माहिती आली समोर. राज्यात महायुतीचं सरकार, त्यामुळे आता लवकरच शपथविधी होणार. महायुतीच्या संभाव्य मंत्र्यांची यादी आता समोर आली आहे. यात भाजपचे 16 तर शिवसेनेचे 12 आणि राष्ट्रवादीचे 7 मंत्री शपथ घेण्याची शक्यता वर्तवली. यावेळी नवीन चेहऱ्यांना संधी मिळण्याची शक्यता. भाजपकडून चंद्रशेखर बावनकुळे, आशिष शेलार, नितेश राणे यांनाही मंत्रिपद मिळण्याची शक्यता. यासोबतच भाजपकडून शिवेंद्रसिंहराजे भोसले, राहुल कुल, माधुरी मिसाळ मंत्रिपद मिळण्याची शक्यता. तसंच राधाकृष्ण विखे पाटील, संजय कुटे, गणेश नाईक यांचीही मंत्रिपदी वर्णी लागण्याची शक्यता. पंकजा मुंडे, गोपीचंद पडळकर यांनाही मंत्रिपद मिळण्याची शक्यता. दरम्यान शिवसेनेकडून उदय सामंत, शंभूराज देसाई, गुलाबराव पाटील या तिघांनाही पुन्हा मंत्रिपद दिलं जाऊ शकतं. तसंच संजय शिरसाट, भरत गोगावले, प्रकाश सुर्वे, प्रताप सरनाईक, आशिष जयस्वाल, निलेश राणे आणि राजेश क्षीरसागर यांची मंत्रिपदी वर्णी लागण्याची शक्यता. राष्ट्रवादीकडून अजित पवार गटाकडून धनंजय मुंडे, आदिती तटकरे, अनिल पाटील, हसन मुश्रीफ, धर्मराव बाबा अत्राम, छगन भुजबळ यांची मंत्रिपदी वर्णी लागू शकते. गिरीश महाजन, रवींद्र चव्हाण, मंगलप्रभात लोढा यांची पुन्हा एकदा मंत्री म्हणून वर्णी लागण्याची शक्यता.